जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, देशामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा आणला जात आहे. बहुजन समाजातील लोकांना पैसे देऊन त्यांचाच वापर करून त्यांच्याच मार्फत हा कायदा आणला जात आहे. भारतामध्ये होत असलेल्या बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार थांबवणे हाच या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. परंतु असे कारण सांगितले जात नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, या धर्मांतरण विरोधी कायद्याचा मुख्य उद्देश बौद्ध धम्माचा वाढत असलेला प्रचार, वाढत असलेला प्रभाव कमी करणे हा आहे. त्या देशातील लोक शूद्र बनूनच राहिले पाहिजे, अस्पृश्य बनूनच राहिले पाहिजे. हळूहळू बाबासाहेब आंबेडकर यांची भारतीय संविधानातील कलमे संपुष्टात आणली जात आहेत आणि हे करण्यासाठी बहुजन समाजातील लोकांचाच वापर केला जात आहे. काही मोजक्या बहुजन लोकांना नेता बनवून त्यांना भरमसाठ पैसे देऊन त्यांच्या मार्फत पार्लमेंटमध्ये असल्या प्रकारचे कायदे पारित करून हा हे कायदे आणले जात आहेत. या कायद्यामुळे भारतीय संविधान धोक्यात आलेले आहे. या अशा मोजक्या दलाल लोकांमुळे समस्त बहुजन समाजाला याचे नुकसान भोगावे लागणार आहेत. अजूनही लोकांना हे समजून येईना झालेलं आहे की जर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली भारतीय राज्यघटनाचे अस्तित्व जर संपुष्टात आले तर त्यांचे जे मूलभूत अधिकार आहे, त्यांचे जे स्वातंत्र्य आहे, त्यांचे जे समताचा अधिकार आहे त्यावरती गदा आल्याशिवाय राहणार नाही. त्यांना अशा कोणत्याही हक अधिकार मिळणार नाही जे हक अधिकार त्यांना या भारतीय संविधानाने दिलेले आहेत. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. या विरोधात आवाज उठवण्याची जबाबदारी केवळ एकट्या बौद्ध लोकांची नसून समस्त बहुजन समाजाची आहे. परंतु सध्याचे चित्र असे बनलेले आहे की ह्या व्यवस्थेच्या विरोधात बौद्ध लोक सोडून अन्य कोणत्याही जाती धर्माचे लोक आवाज उठवताना दिसत नाहीत. त्या लोकांना भारतीय संविधान याचे महत्त्व अजूनही समजलेले नाही. त्या सर्व लोकांना मनुस्मृती हवी आहे. जोपर्यंत देशामध्ये मनुस्मृती लागू होत नाही तोपर्यंत भारतीय संविधानाच्या विरोधात चाललेले षडयंत्र हे थांबणार नाही आणि मनुस्मृती या देशामध्ये पुन्हा स्थापित करण्यासाठी बहुजन समाजातीलच काही लोकांना नेता बनवून त्यांना भरमसाठ पैसे देऊन त्यांच्या मार्फत संविधानाचे उल्लंघन करणारे कायदे पार्लमेंटमध्ये पारित होत आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे. दुसरीकडे स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे काही लोक, काही संघटनेचे लोक आम्ही बाबासाहेब आंबेडकर यांचे काम करणारे आहोत, बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन पुढे नेणारे आहोत असे बोलून लोकांना इमोशनल ब्लॅकमेल करून निव्वळ निव्वळ पैसे कमवत आहे, स्वतःचा स्वार्थ साधत आहेत. समाजावर ते अन्याय अत्याचार झाल्यावर हे चुप बसतात. ज्या आंबेडकरवादी लोकांनी यांना मोठे केले त्यांच्या मदतीला हे कधीच धावून येत नाहीत, परंतु ज्या कम्युनिटीच्या लोकांनी यांना कधीही मदत केली नाही त्या लोकांसाठी मात्र हे काम करताना दिसतात. बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे कार्यक्रम नाहीत, प्लॅनिंग नाही.
महाबोधी महाविहार हे बऱ्याच वर्षापासून प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोकांच्या ताब्यात आहे, त्या महंत लोकांच्या ताब्यात आहे. परंतु याची मुक्तता करण्यासाठी म्हणावे तेवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन होताना दिसत नाही. यासाठी राष्ट्रव्यापी आंदोलन होणे गरजेचे होते, परंतु असे झाले नाही. जो भिक्षू या आंदोलनाचे प्रामाणिकपणे नेतृत्व करत होता त्याच्याच विरोधात षडयंत्र करून त्याला जेलमध्ये दाबून ठेवले आणि अद्यापही त्याच्यावरती सुनावणी करण्यात आलेली नाही. त्याचा जामिनाचा अर्ज नामंजूर करण्यात येत आहे. त्याला अजूनही जेलमध्येच ठेवण्यात आलेले आहे. त्याच्या नातेवाईकांना त्याला भेटण्याची अनुमती नाही. अशा प्रकारचे भयावह चित्र सध्या बनलेले आहे. देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे असंख्य लोक आहेत, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांचे विचारांचे प्रामाणिकपणे आचरण करणारे लोकांची संख्या अगदी नगण्यच आहे. शंभर पैकी दहा ते वीस टक्के लोकच बाबासाहेब आंबेडकरांची यांच्या विचारांवरती आचरण करतात. उर्वरित लोक हे बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन करणारे आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीच्या विरोधात काम करणारेच आहेत. त्या अशा बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना हे सांगणे आहे की जर भारतीय संविधान संपून गेले तर तुम्ही ज्या देवाची पूजा करता तो देव तुम्हाला वाचवण्यासाठी येणार नाही. अहो, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यावेळी या समाजावरती अन्याय अत्याचार करण्यात आले, गळ्यात मडके आणि झाडू बांधण्यात आले, त्यावेळी कोणताही देव तुमच्या मदतीला आला नाही. इंग्रजांच्या काळात कोणता देव मदतीला आला नाही. मदतीला धावून आले ते केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुम्हा लोकांना हक अधिकार दिले, समस्त बहुजन समाजाला हक अधिकार दिले. परंतु जो बाबासाहेबांच्या हक्काचा समाज आहे, ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे, ते सर्व लोक बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन करतात, देवधर्म मानतात. बाबासाहेब आंबेडकर तुमच्या देवापेक्षा मोठी आहे, ती गोष्ट लक्षात ठेवा. बाबासाहेबांचे संविधान जर संपले तर तो देव तुम्हाला वाचवण्यासाठी येणार नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला अधिकार दिलेले आहे, देवाने तुम्हाला अधिकार दिलेले नाही. बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधान लिहिण्या अगोदर त्या देवाच्या देवळात जाण्याची तुम्हाला अनुमती नव्हती. आता तुम्ही संविधानामुळे त्यांच्या देवळात जाऊ शकता. तर मला सांगा, देव मोठा की बाबासाहेब आंबेडकर मोठे? बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली म्हणून तुम्ही आज देवधर्म करू शकता, देवळात जाऊ शकता. ह्याचाच अर्थ हाच आहे की तुमच्या देवांपेक्षा, ईश्वरापेक्षा, परमेश्वरापेक्षा, त्या तथाकथित भगवानपेक्षा विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर आणि त्यांची संविधान हेच सर्वश्रेष्ठ, मोठे आणि महान आहेत. अशा गद्दार भीमद्रोही लोकांमुळे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ संपुष्टात आलेली आहे. अशा लोकांपासून आपण सावध राहणे गरजेचे आहे. या लोकांनी बौद्ध धर्माचा सत्यानाश केलेला आहे. या सर्व लोकांना बौद्ध धर्मामधून बाहेर काढणे गरजेचे आहे. यासाठी अशी व्यवस्था करणे गरजेचे आहे. जे लोक बावीस प्रतिज्ञेचे आचरण करत नाहीत, बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या धम्माचे आचरण करत नाहीत, अशा लोकांवरती बहिष्कार आणणे गरजेचे आहे. अशा लोकांना धम्मातून बाहेर काढणे गरजेचे आहे. असे लोक बौद्ध धर्मामध्ये राहता कामा नये.
अशा नीच आणि मूर्ख लोकांना वादग्रस्त व्हिडिओज पाहायला आवडतात, देवाधर्माचे व्हिडिओज पाहायला आवडतात, परंतु ज्या व्हिडिओच्या माध्यमातून बुद्धाचा विचार सांगण्यात आलेला आहे, बाबासाहेबांचा विचार सांगण्यात आलेला आहे, असले व्हिडिओज मात्र यांना पाहायला आवडत नाहीत. अशा लोकां लोकांना जाहीर निषेध, अशा लोकांपासून आपण सावध राहिले पाहिजे आणि अशा लोकांमुळे बाबासाहेबांची चळवळ ही कमजोर होत चाललेली आहे. bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी तेवीस जुलै रोजी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होणार आहे. हे आंदोलन होणार आहे हे देखील बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. महाबोधी महाविहार हे ब्राह्मणवादी लोकांच्या ताब्यात आहे हे देखील बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रंथ यांनी वाचलेले नाहीत, बौद्ध धर्माविषयी यांना अभ्यास नाही आणि जो लोक बौद्ध धर्माच्या विषयी माहिती देतात ते पाहायला देखील या लोकांना आवडत नाही. अशा लोकांपासून आपण सावध राहणे इष्ट होय. काही दिवसापूर्वी सुजात आंबेडकर यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितले होते की ते bhante vinaycharya यांच्या बाजूने उभे राहणार असून ते त्यांच्या न्यायासाठी लढाई लढणार आहेत. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणे गरजेचे आहे आणि हे करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर ते आचरण करा, बावीस प्रतिज्ञाचे आचरण करा, भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी एकत्र येऊयात. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचार सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.